त्यांचा बॉडीगार्ड आहे शासकीय संतोष जाधव म्हणून, ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते वीस कोटी रुपये देतो म्हणले. मग धनंजय भाई म्हणले सूर्यधरच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्यापाशी तर कधी आलो नाही, मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यधसला कधी गेलो मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी एक वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं तिथं त्यांच्या साडूला आणि त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू, तेव्हा नाही मी येणारच नाही. म्हणून त्यांचा बॉडीगार्ड आहे शासकीय संतोष जाधव म्हणून, ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते वीस कोटी रुपये देतो म्हणले. मग धनंजय भाई म्हणले सूर्यधरच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्यापाशी तर कधी आलो नाही, मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यधसला कधी गेलो मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी एक वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं तिथं त्यांच्या साडूला आणि त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू, तेव्हा नाही मी येणारच नाही. म्हणून त्यांचा बॉडीगार्ड आहे शासकीय संतोष जाधव म्हणून, ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते वीस कोटी रुपये देतो म्हणले. मग धनंजय भाई म्हणले सूर्यधरच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्यापाशी तर कधी आलो नाही, मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यधसला कधी गेलो मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी एक वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं तिथं त्यांच्या साडूला आणि त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू, तेव्हा नाही मी येणारच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.